नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे येथील एखाद्या श्रीमंत व्यक्तीच्या घरावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असणाऱ्या 5 आरोपींना तळेगाव दाभाडे पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास नॅशनल बेबी कंपनीच्या मोकळ्या जागेत झुडपाच्या आडोशाला आरोपी कार्तिक शंकर काकरे, वय वर्ष 21, राहणार जांभूळ, तालुका मावळ, गणेश उर्फ गण्या अर्जुन करडे, वय वर्ष 20, राहणार इंद्रायणी कॉलनी, तळेगाव स्टेशन, श्रेयस उर्फ बंटी अनिल किरवे, वय वर्ष 25, राहणार स्वप्ननगरी, तळेगाव स्टेशन, निखिल दत्तात्रय पोकळे, वय वर्ष 22, राहणार सोमाटणे फाटा, तालुका मावळ, यश गराडे, वय वर्ष 20, राहणार सोमाटणे फाटा, तालुका मावळ. हे सर्व आरोपी एकत्र जमून त्यांच्याजवळ 30,000 रुपये किमतीचे लोखंडी पिस्टल, कोयता, मिरची पावडर, लोखंडी कटावणी असे साहित्य जवळ बाळगून तळेगाव दाभाडे गावात एखाद्या श्रीमंत घरावर दरोडा घालण्याच्या तयारीत मिळून आले आहेत. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप रायनवार यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विलास गोसावी व त्यांच्या पथकाने गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे छापा टाकून अत्यंत शिताफीने आरोपींना ताब्यात घेतले. मात्र पोलिसांची चाहूल लागताच आरोपी निखिल पोकळे व यश गराडे हे आपल्या दुचाकीवरून पसार झाले आहेत. या सर्व आरोपींवर तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 388/2024, भारतीय न्यायसंहिता कलम 310(4), 310(5) सह भारतीय हत्यार कायदा कलम 325, 425, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1)(3) सह 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.